नमस्कार, मी Rajendra Varade, Star Sahyadri News channel प्रतिनिधी, भोकरदन. आज आम्ही आलो आहे इथं चांधई टेपले या गावामध्ये. इ- इथं शेतकरी बाबासाहेब टेपले हो यांच्या शेतातून महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनीचे ही मोठी लाईन जात आहे आणि त्याचं इथं टावर पण बनत आहे. विशेष म्हणजे बाबासाहेब भाऊच्या आंब्याच्या बागातून ही लाईट जात आहे. तर आपण त्यांचे मनोगत ऐकून घेऊ, त्यांचं काय म्हणणं आहे. आपलं नाव काय?
बाबासाहेब रामभाऊ टेपले, राहणार चांधई टेपली, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. माझ्या माझ्या मालकीच्या शेतामधून महाराष्ट्र राज्य विद्युत परिषण कंपनीचे टावर मर्यादित संभाजीनगर हे चाललेले आहे. तर त्यामध्ये माझे मोस आपलं माझे आंब्याचे झाडं सात आणि डाळिंबाचे सहा असे सोळा झाडं ह्या टावर ह्या टावरच्या लोकेशनमध्ये येतात. दोन हजार बावीसला ह्या लोकांनी पारेषण कंपनीच्या लोकांनी तालुका कृषी अधिकारी भोकरदन यायला पत्र दिलं मूल्यांकन करण्यासाठी. मग ते पत्र घेऊन तालुका कृषी अधिकारी यांचे कर्मचारी आमच्या शेतात आले. शेतात आल्यानंतर त्यांना मूल्यांकन केलं दोन हजार बावीसला. तर ते शेतात आल्यानंतर ह्या झाडाला फळं लागलेले होते संपूर्ण. या झाडाला फळं लागले होते. एका झाडाला कमीत कमी दहा ते बारा किलो फळं लागलेले होते, म्हणजे आंबे. आंबे लागल्यानं असताना आम्ही त्या जे तालुका कृषी अधिकारी त्याचे कर्मचारी होते त्याला आंबेसुद्धा दिले ह्या आंब्याचे तोडून. आणि त्याच्यानंतर तालुका कृषी अधिकाऱ्याच्या कंगना मॅडमने कंगना मॅडमने ह्या झाडाचं मूल्यांकन म्हणजे झा झाड वीस ते पंचवीस फूट झाड आहे हे उंचीला, याचं मूल्यांकन त्या शासनाच्या नियमाप्रमाणे म्हणजे त्याचं मूल्यांकन तिनं फक्त सातशे रुपये काढलेले एका झाडाचं. म्हणजे हे शेतकऱ्याला मरण्यास प्रवृत्त करण्यासारखे काम तालुका कृषी अधिकारी हे करत आहे. कारण त्याचं त्याचं असं आहे की आज मला जर हे आंबे तीस ते चाळीस वर्ष जगणार आहेत, एका झाडाचं उत्पन्न मला वर्षाला वर्षाला जर म्हणलं तर सात ते आठ हजार रुपये, तर हे झाड चाळीस वर्षे जगू शकतं. चाळीस वर्षे जगू शकतं. तर त्याचं कॅल्क्युलेशन केले असता एका झाडाची किंमत कमीत कमी एक लाख रुपये भेटायला पाहिजे चाळीस वर्षाच्या ह्याच्यात. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर हे झाड तोडल्या जाणार आहे तोडल्या जाणार आहे. मग तोडल्या हे झाड जर तोडल्या गेलं तर माझ्या ज्या आंब्यावर माझा उधार काय म्हणतो आपण त्याला, संसार हे खर्च पाणी सर्व धकतं या झाडावर. म्हणजे असे झाडं म्हणजे पंचावन्न झाडं आहे माझ्या वावरामध्ये. मग ते तालुका कृषी अधिकाऱ्याला मी विचारायला गेलो भुते साहेबाला की बा तुम्ही कोण्या हिशोबानं काढलं हे कॅल्क्युलेशन केलं, हे काय केलं, तर ते मला उडाउडीचे उत्तर देऊ लागले. परत ह्या सा ह्या झाडाची नोंद दोन हजार वीसला मी सातबा एकोणीसला मी सातबाऱ्यावर घेतलेली आहे, फेरफारवर आहे. म्हणजे नोंद तलाठी आणि मंडळ अधिकारी केव्हा घेतात की तीन ते चार वर्षाचं झाड झाल्यानंतर घेतात. आणि झाडाला फळं केव्हा केव्हा लागतात, चार पाच वर्ष झाल्याच्या नंतर झाडाला फळं लागतात. म्हणजे ह्या झाडाला ज्या टायमाला तालुका कृषी अधिकारी मॅडम आमच्या वावरात आली, तिचे फोटो तिचे फोटो त्याची व्हिडिओ शूटिंग आंब्याच्या समोर उभं राहून ते आंबे दिसतात, त्या आंब्याला मॅडमनं हात लावलेला आहे की बुवा याला खूप फळं छान लागले, असं लागलं, आम्हाला गोड बोलले मॅडम, सारं केलं की याचं मूल्यांकन लय मोठं निघणार आहे. पण मी काही त्यांना पैसे आतले दिले नाही, कारण मग काम ओरिजिनल असताना मी त्याला कुठलाही एक रुपया दिला नाही, पैसे आदले दिले नाही.
मॅडमने टक्केवारी मागितली होती का?
मॅडमना मला टक्केवारी मागितली होती, कारण त्याची ठरली आहे, मी शेतकरी नाही आहे, असे भरपूर शेतकरी आहे. आणि मी स पुरे ज्या टावर खाली मॅडमना जे लोकेशन केलेले आहे, जे लोकेशन आहे ते सर्व काही आहे. या मॅडमची तक्रार तक्रार करण्यासाठी पूर्ण शंभर ते दोनशे शेतकरी आहे, त्यांचं मूल्यांकन काढलेलं. आम्ही सर्वाला बोललो, साऱ्यांना केलं, साऱ्या साऱ्याचं तिनं असंच केलेलं आहे. तरी तालुका कृषी अधिकारी, मंडळ मंडळ कृषी अधिकारी याचं साऱ्याचं लाग भिजायचं त्याच्यामध्ये सर्व कंपनीला वाटलं आम्हाला शेतकऱ्याला एवढे पैसे द्यायला करता ते त्या त्याच्या संग लागा भिगा करून त्याला थोडेफार पैसे देऊन आणि ते चिरीमिरी करून आता या झाडाची किंमत कोण म्हणतो सातशे रुपये. अरे ज्याला कळत नाही, ज्याला काही कळत नाही त्याला दोन तीन वर्षापासून फळं लागू राहिले. तुमची मॅडम पंचनाम्याला येते, पंचनाम्याला आल्यानंतर त्याचे फळं दिसते, त्याचं झाड केवढं आहे, हातात खोड मात नाही, झाडाची उंची वीस फूट आहे आणि अशा झाडाची किंमत तुम्ही सातशे रुपये काढू राहिले. हे कोणत्या नियमानं आहे, कोणत्या जे आरमध्ये आहे, कोणत्या याच्यात आहे, हे मला तालुका कृषी अधिकाऱ्यांना जरा सांगावं. आणि याच्यानंतर बी जिल्हा कृषी अधिकारी, त्याच्यानंतर कलेक्टर साहेब, त्याच्यानंतर तहसीलदार साहेब यांनी माझ्या स्वतः वावरात येऊन बघावं की काय पोझिशन आहे. आज बी त्याला हे झाडं लागलेले, हे आंबे लागलेले, हे बघा हे आंबे लागलेले आज बी. या याला तीन वर्षापासून माल लागतो, आता बी लागलेले. पुरे झाडाचं फुलोरा बघा, हे बघा. आणि त्यांना सांगावं की एका झाडाचं मूल्यांकन किती निघतं. मॅडमच्या म्हणण्याप्रमाणे सातशे रुपये निघलंय, मग ते सातशे रुपये कसे घ्यायचे? कारण मला याला चाळीस वर्षे चालणार आहे, हे झाड मला दरवर्षी दहा हजार रुपये देत आहे.
मॅडमचं नाव काय?
कंगना मॅडम.
मॅडमचं नाव कंगना मॅडम आहे. त्या कंगना मॅडमचे फोटोसुद्धा आहे आंब्यासोबत. माझ्या झाडाला जे लागलेलं आहे ना, आंबे लागलेले होते गेल्या वर्षी दोन हजार बावीसला आला त्या मॅडम, दोन हजार बावीसला आला, दोन हजार बावीसला आला, पंचनामा केला. तो पंचनामा दोन हजार तेवीसला इथं ठेवला आणि दोन हजार चोवीसला नंतर पाठवला. म्हणजे ते तीन वर्षाचा गॅप आहे एक मधात, पुन्हा डबल तीन वर्षाचा गॅप आहे. म्हणजे पहिले तीन वर्षाचे झाडं घेतले मी सातबाऱ्यावर, ते एक गॅप, ह्यो एक गॅप सहा वर्षे हे, आणि याच्या आधी मी तीन वर्षांना लावलेले, म्हणजे नऊ वर्षाचा गॅप मधात आहे. तरी त्या मॅडमना आणि या नाही करून मी या पुरुषन कंपनीच्या टावर फाउंडेशन झालेलं आहे मी उभं करू देणार नाही जोपर्यंत तहसीलदार साहेब, तालुका कृषी अधिकारी, जिल्हा अधिकारी आणि आपले जिल्हा अधिकारी हे जोपर्यंत माझ्या वावरात येत नाही, पंचनामा करत नाही. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर एवढं करून सुद्धा मला या झाडाचा मोबदला जर नियमाप्रमाणे भेटला नाही तर मी आपले जिल्हाधिकारी कार्यालय जालना तसंच तालुका कृषी अधिकारी भोकरदन इथं एक तर आत्मदहन करणार आहे, नाही तर मग मी अमर उपोषण करणार आहे. हे दोन गोष्टीपैकी मी एक काहीतरी करणार आहे. कारण आणि मी जोपर्यंत मला न्याय भेटत नाही, जोपर्यंत काही भेटत नाही तोपर्यंत मी कुठल्याही प्रकारचं टावर ह्या कंपनीला उभं करू देणार नाही. कारण माझं जर खोटं असन तर अधिकाऱ्यांना येऊन माझ्या वावरात पाव, माझं सर्व काही पाव, माझं खोटं असन तर त्यांना योग्य कारवाई माझ्यावर सुद्धा करावं. जर माझे झाडं नसतील किंवा मी खोटं बोलत असन तर त्यांना ती कारवाई माझ्यावर सुद्धा करावं. आणि जर माझं खरं असन तर त्या मॅडमवर तालुका कृषी अधिकारी या विषयावर कारवाई करावं. आणि नाही कारवाई झाल्यास मी स्वतः आत्मदहन करीन, नाही तर मग काय करायचं ते करीन, पण मी ह्या लोकांवर कारवाई झाल्याशिवाय थांबणार नाही.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की याची काहीतरी साटलोट आहे, आहे की नाही?
हा साठवलूट आहे त्यांचं आहे ना शंभर टक्के ना. आज तुमच्या समोर दिसतं ना, झाड वीस फूट उंची आहे, वीस फूट उंच आहे, तीस फुटाचा घेर आहे त्याचा समोर, गोलाई किती आहे खाली, आणि तीन वर्षापासून फळं लागतात याला.
बरोबर.
आणि ते खुशाल म्हणतात की सातशे रुपये कशा पद्धतीने घेता तुम्ही सातशे रुपये? अरे एक झाड मला दहा दहा हजार रुपये एक वर्षाला देते, चाळीस वर्षाचं कालपेसून करा, आणि वाढत चालते फळं, कमी थोडे होते. नऊ दहा वर्षाचं झाडे वाढत चालते ना फळं, सगळं फळं वाढत चालते.
हा वाढणार, मोठं झाल्यावर वाढणार.
आज मला या वर्षी दहा किलो भेटलं, मावरल्या वर्षी वीस किलो भेटन, त्याच्या मावरल्या तीस किलो भेटन. तर असे माझे पूर्ण आंबे आहे ना. तर असेच या लोकांनी हे पूर्ण आता लोक असंच करत आलेत पाठीमागले. पण हे झाडं माझ्या सातबाऱ्यावर आहे, माझ्या मालकीच्या याच्यात आहे, सर्व काही हे सर्व नियमाप्रमाणे आहे. माझ्या याच्यात तालुका कृषी अधिकारी, जिल्हा अधिकारी कोणी पण आलं तरी याचं मूल्यांकन सांगन. अरे ज्याला काही समजत नाही त्याला आंबे येते, त्याला सारं काही त्याला काही समजत नाही तो सांगन हे झाड किती वर्षाचं आहे.
अहो सरळ आहे ना, तीन मग आपलं झाड चार पाच वर्ष झाल्याशिवाय त्याला फळं लागत नाही. पाच वर्षाचं झाड झालं तेव्हा फळं लागतात. पुन्हा लिहिलेलं आहे आम्ही सात बाऱ्यावर आहे त्याच्यावर आहे. मंडळाधिकारी बी त्या टायमालाच घेतो ना, पाच सहा वर्ष झाड झाल्यावर. तरी त्या मॅडमना कोणत्या धुंदीत राहून हे सातशे रुपये झाडाप्रमाणे आम्हाला पैसे देण्याचं हे केलं काय माहीत. त्याचं पत्र आहे दोन हजार बावीसला पत्र येईल, दोन हजार तेवीसला आल्या, दोन हजार तेवीसला आल्याच्या नंतर दोन हजार चोवीसला औंधा औंधा पत्र कंपनीला त्या पाठवलं आणि ते पाठवलं किती सातशे रुपये मूल्यांकन प्रमाणे. म्हणजे कोणतं परणार आहे मला झाड कसं का तोड देणार? मग याच्यावर सारं आहे ना, मग खर्च पाणी सर्व याच्यावर चालतंय, सर्व घरदार याच्यावर चालतं. आणि मी एवढी मेहनत केलेली आहे, त्याला पाणी भरलेलं आहे, त्याला सारं काही केलेलं आहे. आणि आता जर हे झाड तोडून टाकणार आहे तुम्ही तर मला काय त्याचा फायदा आहे का तोटा आहे? मला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही झाडं तोडल्यावर तुम्ही. आणि ते बी किती पैसे देऊ राहिले तुम्ही? सातशे रुपये एका झाडाचे कसे देता? अहो चाळीस वर्ष झाड चालणार आहे, त्याचं कॅल्क्युलेशन करा, त्याचं हे करा आणि मग सांगा मला किती पैसे झाडाचे देणार आहे तुम्ही. नियमाप्रमाणे द्या, तुमचा एक रुपया मला नको पण नियमाप्रमाणे पाहिजे. पण या असे जे अधिकारी आहे, या असे जे अधिकारी आहे भोकरदन सारखे, भुतेकर साहेबासारखे जर अधिकारी असले तर प्रत्येक शेतकऱ्याला आत्महत्याच करावं पडेल. कारण त्यांना आतापर्यंत असाच खेळ लावलेला आहे ना, असाच सर्व काही आहे. पण मला सर्व माहीत होतं, माझ्याकडे जे आर आहे, माझ्याकडे सारं आहे, माझी झाडं ओरिजिनल आहे, मग सर्व काही. मी त्याला एक रुपया दिला नाही, मला त्यांना मागणी केली पण मी एक रुपया दिला नाही. त्या कारणाने माझ्या झाडाचं मूल्यांकन हे दहा वर्षाच्या झाडाचं मूल्यांकन सातशे रुपये काढलं. तसंच भोकरदन भोकरदन तालुका कृषी अधिकाऱ्याचे पुरे प्रकारानं पुरा भ्रष्टाचार चालू आहे, पुऱ्या ऑफिसमध्ये भ्रष्टाचार चालू आहे. भोकरदन तालुक्याच्या कृषी ऑफिसमध्ये ज्यांना पैसे नाही दिले त्याचं मूल्यांकन कमी, ज्यांना काही नाही केलं त्याची स्कीम बंद, ज्याचं हे म- ठिबक ठिबक तुषार याच्यात पूर्ण घोळ आहे त्याचा. आता लोक तेच चालू आहे, त्याचेच लक्ष, त्याचेच पैसे काय, याचे पैसे काय, ना असं शेतकऱ्याला बी मार, जे शेतकरी गरीब आहे त्याला परेशान कर. तरी अं, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी, मुख्यमंत्री साहेबांनी, उपमुख्यमंत्री साहेबांनी ह्या न्यूजची, ह्या व्हिडिओची दखल घेऊन मला न्याय देण्यात यावा. नसता मी आत्मदहन करणार किंवा आत्महत्या करणार, याची जिम्मेदारी सारी तालुका कृषी अधिकारी आणि जिल्हा कृषी अधिकाऱ्यावर राहील.
तर बघा मित्रांनो, आपण आता शेतकऱ्याची व्यथा जाणून घेतली आहे. हे टावर पण तुम्ही इकडे पाहू शकता, हे एक आहे आणि हे इकडं पण एक आहे. आणि तुम्हाला आणखीन पण दोन टावर दाखवतोय मी. तर आपल्या लक्षात आलंच असेल की शासकीय यंत्रणा,
हे झाड बी बघा किती फुटे, हे झाड बी पहा किती फुटे,
कृषी अधिकारी हे शेतकऱ्याची किती थट्टा करतात हे आपल्या लक्षात आलं असेल. आपण शेतकऱ्याचे मनोगत जाणून घेतले.
हे फळं पहा, हे फळं दाखवा, हे फळं दाखवा,
बघा या झाडाला फळं पण लागलेली आहे,
हे बघा,
चांगले फळं लागलेले आहे.
हे हे इकडे बघा पाटील, हे दाखवा ना,
मोठाले झाल्यावर आणखी मोठाले दिसतील ना ते फळं दिसतील हां.
मोठाले दिसते, मोठाले म्हणजे आताच लागलेले, हे अजून एवढे हे नाही झालेले.
हम्म.
आणि झाड बघा किती आहे, वीस फूट आहे, वीस पंचवीस फूट झाड आहे वर उंची. बघा आता मी मीच.
तर आज जिथं आम्ही आलोय तिथे या शेतकऱ्याची अशी परिस्थिती आहे, आपण आपल्या समोर आणली आहे. मी राजेंद्र वराडे आणि सहकारी गोविंद पाटील बदर यांच्यासह स्टार न्यूज सह्याद्री भोकरदन प्रतिनिधी.